Maharashtra सरकारने मराठी संस्कृती आणि मराठी भाषेवर हल्ला करत हिंदीची सक्ती पहिलीपासून करण्याचा जो निर्णय घेतला, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं त्याचा तीव्र विरोध सबंध Maharashtra भर होतोय. आज सोलापूर या ठिकाणी प्रचंड सभा झाली. पक्ष कार्यकर्त्यांना संबोधित करत याला विरोध करण्याची भूमिका पक्षाने घेतलेली आहे. माजी आमदार नरसय्या आडम यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या या सभेमध्ये सबंध राज्यभर या निर्णयाच्या बद्दल आंदोलन करण्याची भूमिका मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष जाहीर करतोय. सरकारने तातडीने मराठी माणूस, मराठी भाषा आणि मराठी संस्कृतीवर हल्ला करत हिंदीचं जे अतिक्रमण सबंध Maharashtra वर करण्याची ही भूमिका घेतलेली आहे त्याचा पुनर्विचार जर केला नाही आणि ही सक्ती मागे घेतली नाही तर सबंध राज्यभर या विरोधात सर्व संघटनांना, समविचारी पक्षांना, त्याचबरोबर विचारवंत, कवी, साहित्यिक या सगळ्यांना एकत्र घेत मुंबईमध्ये तीव्र आंदोलन केलं जाईल, अशा प्रकारचा इशारा याबद्दल मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आम्ही देतो आहोत.